जिल्ह्यातील चोपडा तालुक्यामधील बोरमळी गावची आदिवासी महिला, डॉक्टर उपलब्ध नाहीत, अँब्युलन्स उपलब्ध नाही, नर्स उपलब्ध नाही. सगळ्यात पहिल्यांदा तर तिच्या गावापासून तिला पीएचसीच्या वैजापूर या ठिकाणी आणण्यासाठी अँब्युलन्स उपलब्ध नव्हती, म्हणून तिच्या नवऱ्यानं तिला मोटरसायकलवरती आणलं. रस्त्यात आणत असतानाच त्या बाईला प्रसूतीचा प्रचंड वेदना सुरू झाल्या आणि म्हणून अगदी रस्त्याच्या कडेवरती, जिथे व्यवस्थित रस्ता आहे, म्हणजे अतिशय दुर्गम भाग आहे अशी परिस्थिती नाही, रस्ता आहे, त्या ठिकाणी त्या बाईची डिलिव्हरी झाली. तिथेच जवळचं असणारं वैजापूर गाव, तिथल्या महिलांनी तिची डिलिव्हरी केली. ही गोष्ट महाराष्ट्राला लाजेनं मान खाली घालणारी गोष्ट आहे. आमच्या सारख्याला याच्याबद्दल प्रचंड वेदना होत आहेत. आजही वैजापूरमध्ये डॉक्टर राहत नाहीत, अँब्युलन्स उपलब्ध होत नाही, बाईची रस्त्यावरती डिलिव्हरी होते आणि तिच्या मुला मुलीची नाळ ही दगडानं ठेचून बाजूला करावी लागते. माझा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीसांना, देवेंद्र फडणवीसजी, तुम्ही एकीकडे लाडक्या बहिणींचा जयघोष करतात, मग ही आदिवासी महिला काय दोडकी बहीण होती? माझा प्रश्न आहे रक्षाताई खडसेंना, रक्षाताई, तुमच्या मुलीच्या वेळेस आम्ही तुमच्या सोबत उभं होतो, मग ही मतदार महिला तुमची कोणीच नाही का? तिच्यासाठी तुम्ही उभ्या राहणार की नाही हा मला प्रश्न आहे. महाराष्ट्राचे तीन कॅबिनेट मंत्री या जिल्ह्यामध्ये आहेत आणि असं असताना सुद्धा एका आदिवासी महिलेला रस्त्यावरती बाळंतीण व्हावं लागतं, ही आमच्या सगळ्यांसाठी प्रचंड चीड आणणारी गोष्ट आहे. आणि प्रशासन ही घटना लपवू पाहत आहे, ही अजून चीड आणणारी गोष्ट आहे. आणि म्हणून देवाभाऊ, आपण या आदिवासी महिलेला न्याय दिला पाहिजे. संपूर्ण यंत्रणेला तुम्ही जाब विचारला पाहिजे, संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांना सस्पेंड केलं पाहिजे आणि तुमच्या या सगळ्या मंत्र्यांना आदिवासी भागामध्ये जाऊन आरोग्याची, शिक्षणाची काय परिस्थिती आहे हे बघत एक श्वेतपत्रिका जाहीर केली पाहिजे. ह्या बाईंना रस्त्यावरती बाळंतीण होणं यातच महाराष्ट्राच्या महायुतीच्या सरकारचं फेल्युअर लपलेलं आहे, हे ठळकपणे दिसतं आहे. आणि ही गोष्ट तुमच्यासाठी, माझ्यासाठी, सगळ्यांसाठी अत्यंत शर्मेची आहे.
कालपासून मी वृत्तपत्रांमध्ये वाचते आहे की आपण जपानला मागे टाकत चौथ्या नंबरची जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनलोय. पण मला वाटत नाही की जपानमध्ये भर रस्त्यामध्ये कुठली महिला एका बाळाला जन्म घालत असेल.
पण आपल्या महाराष्ट्रामध्ये हे घडलंय. महाराष्ट्रातल्या जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा तालुक्यातल्या बोरमळी ह्या गावी एका महिलेने भर रस्त्यामध्ये एका बाळाला जन्म दिलाय. प्रसूती काळाच्या सुरुवात झाल्यानंतर आरोग्य व्यवस्था न मिळाल्यामुळे दवाखान्यापर्यंत जाताना भर रस्त्यात ह्या माझ्या बहिणीने एका बाळाला जन्म दिला. आणि हे घडलंय जळगाव जिल्ह्यामध्ये, ज्या जळगाव जिल्ह्यामध्ये चार चार मंत्री आहेत. खरं प्रत्येकाला लाज वाटावी आणि प्रत्येकासाठी लाजीरवाणी बाब म्हणावी लागेल की भर रस्त्यामध्ये माझ्या लाडक्या बहिणीने एका बाळाला जन्म दिला. काय तर फक्त आरोग्य व्यवस्था न मिळाल्यामुळे.